राम राम, नमस्कार. माझ्या चेहऱ्यावरली स्माईल बघून, आनंद बघून निश्चितच तुम्हालाही कल्पना मिळालेली असेल की मी तुमच्या सर्वांसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. ती बातमी सांगण्यापूर्वी नक्कीच विनंती करतो, शेतीविषयकच्या प्रत्येक माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. मित्रांनो, मी सध्या रत्नागिरी जिल्ह्यात आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पण किनारपट्टीच्या भागात मी सध्या आहे आणि जे म्हणजे महाराष्ट्र राज्याची किनारपट्टी आणि तसेच देशाची सुद्धा एक प्रकारे किनारपट्टी आहे आणि इथून जवळपास समुद्रच आहे. आणि इथली स्थिती मी तुम्हाला अशी या ठिकाणी सांगतो की आता या ठिकाणी नैऋत्य मोसमी वारेसुद्धा सुरू आहे आणि माझ्या स्क्रीनवर तुम्ही बघत असाल आणि या ठिकाणी नैऋत्य मोसमी ढगांची वाटचालसुद्धा वाढत आहे. तर निश्चितच ही एक गुड न्यूज आहे की नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रात काही तासातच होणार.